यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, A1 news महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सिन्नर तालुक्यातील शहा येथे अवैधरित्या मुरुम व खडी वाहणारे ट्रक व जेसीबी केले जप्त.
आज दिनांक 27/10/2025 रोजी शहा या गावामध्ये अनधिकृत या ठिकाणी दगड उत्खनन चालू होतं. त्या ठिकाणी हे मंडलाधिकारी तलाठी भाऊसाहेब व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आज ही एक मोठी कारवाई या ठिकाणी झालेली आहे. आता एक जी पोकलॅन मशीन, मोठी गाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन करीत होतं, ती पकडण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासनाच्या ताब्यात महसूल प्रशासनात हे कारवाईसाठी देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोलीस स्टेशनला जमा लावून घेण्यात यावं बा. हो हो हो.
2025 रोजी शहा येथील जवळजवळ करोडो रुपयाचं तिथं उत्खनन झालेलं आहे आणि गेल्या 8 दिवसापूर्वी आम्ही नाशिक या ठिकाणी जात असताना एका डंपरने आम्हाला कट मारला आणि आम्हाला तिथं साईडला आम्ही खड्ड्यात जाऊन पडलो. त्यावेळेस आमच्या लक्षात आलं का तिथून अनेक शाळेचे विद्यार्थी जातात, ते चालती. आणि ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्ष तिथं बघितलं तर खूप मोठं उत्खनन झाल्याचं आमचं लक्षात आलं आणि आल्यानंतर आम्ही सदर्भ प्रकरणासाठी मान्य तहसीलदार साहेब, मान्य कलेक्टर साहेब, प्रांत साहेब यांना वरील प्रकरणाची चौकशी करण्यासाठी निवेदन दिलं आणि आज तारीख 27/10 रोजी आंदोलन ठेवण्यात आलं होतं. तर त्यावेळेस प्रत्यक्ष सर्कल आणि तलाठी यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता त्यांच्याही लक्षात आलं की कुठल्याही प्रकारचं कायदेशीर काम झालेलं दिसत नाही. अशा प्रकारचं लक्षात आल्यानंतर त्यांनी सदर तेथील क्रेशरवर कारवाई केली आणि आज ते पोलीस स्टेशनला जप्त केलेलं आहे. तरी शासनाने अशा प्रकारचं बेकायदेशीर काम करणारे जिथेही असेल काम असेल त्याच्यावर लक्ष देऊन सदर हे सर्व न्याय द्यावा आणि आजच्या आंदोलनाला जे सर्व उपस्थित राहिले त्यांचे पण अभिनंदन.
सिन्नर तालुक्यातील शहा येथे काही दिवसापासून अवैधरित्या मुरुम व खडी उत्खनन सुरू होते. हे नागरिकांच्या लक्षात आल्याने नागरिकांनी संबंधित अधिकारी यांना वेळोवेळी निवेदनं दिली, परंतु पाठपुरावा करूनही उत्खनन सुरू होते. म्हणून सामाजिक कार्यकर्ते यांनी आंदोलन केले व पहिल्याच आंदोलनाला यश आले असून सर्कल व तलाठी यांनी त्वरित कारवाई केली आहे.
आज 27/10/2025 रोजी पोलीस प्रशासनाने संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून जेसीबी व ट्रक वावी पोलीस स्टेशन येथे जप्त केले. या आंदोलनाला प्रकाश शिंदे, नवनाथ वाघ, किसन सोनवणे, मौलाना अफजल, विजय घोडेराव, शिवाजी घोडेराव व मोठ्या प्रमाणात शहा ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, Aone News Maharashtra, Sinnar.
रोजी Sinnar तालुक्यामध्ये शहा गावात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशनचं 2 वर्षापासून गेल्या उत्खनन चालू आहे. त्या ठिकाणी तळसुकट पूर्ण झालेलं आहे, पण त्या ठिकाणी 10 लाख ते 15 लाख इतकं मोठ्या प्रमाणात दगड उत्खनन त्या ठिकाणी पडलेला आहे. तो बेकायदेशीर निम्मा दगड एका गुजरातचा कोण कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याच्या माध्यमातून तो या ठिकाणून खडी क्रेशर करून उचलल्या जात आहे. तो आम्ही आमच्या निदर्शन आल्यानंतर आम्ही ती कारवाई करण्यासाठी पत्र दिलेलं आहे. तसं बघितलं तर खडी क्रेशर त्याला प्रदूषण नियंत्रण मंडळाची परवानगी लागते, पण ती खडी जागेवर बनवली बेकायदेशीर. यांचा नेमका कोण आका आहे, त्या आकाच्या आशीर्वादाने आणि स्थानिक कोण त्यांना सहकार्य करीत आहे, पाठबळ देत आहे, त्यांना देखील आमची विनंती आहे. आणि स्थानिक आमचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार साहेब माणिकराव कोकाटे साहेब, कोकाटे साहेबांना आमची विनंती आहे का तुमच्या तालुक्यामध्ये एक नंबर विकास आहे, पण तुमच्या तालुक्यामध्ये जे बेकायदेशीर चालू आहे ते कुठेतरी आपण लक्ष घालून याच्यावर आपण जनतेला न्याय द्यावा. कारण की हे कोणाच तरी दबावाखाली होत होतं. ज्या दिवशी आम्ही सिन्नरसाठी एका कामासाठी जात होतो 4-8 दिवसापूर्वी, तर आम्हाला अक्षरशः या पंपाच्या पुढे एका डंपरवाल्यानं कट मारला आणि आम्ही नालीमध्ये पडलो, म्हणून आम्हाला या रिंगणामध्ये उतरावं लागलं. आणि अक्षरशः आमच्या माणसाचा तुम्ही बघितलं तर पाय इकडं फ्रॅक्चर झालेला आहे. तर आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नव्हतं, पण सगळं बेकायदेशीर झालं. इकडून खडी क्रेशर सगळं पळून गेलं. याच्यामध्ये नेमका कोण आहे, यांचा आका कोण आहे, या आकाचा देखील शोध आम्ही लावलेला आहे. पण त्या आकाला आमची विनंती आहे की तू कायद्यापेक्षा काय मोठा नाही, पण जर कायद्याला धरून जर तू जर नियमानं जर राहिला असता तर आम्ही काही केलं नसतं. पण जर तू जर ह्या लोकांना जर पाठबळ देत असेल तर आम्ही कायदेशीर रिंगणात उतरू आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना चालणारे आम्ही माणसं आहोत. आणि एका काही जाती धर्माच्या माणसाने आम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आज हे आवाज उचललेला आहे. कारण की मुले येत्या, शाळेच्या मुले येत्या, पोरं येत्या. आम्हाला ग्रामस्थांनी सांगितलं की इकडं खूप मोठी अडचण झाली, गाड्या इतक्या वेगानं जात्या, डोळ्यात धूळ जाते, शाळेच्या मुली जात्या. आणि हा रोड नगर आपलं नाशिक आणि सिन्नर शिर्डी ह्यो चालत असतो. अधिकाऱ्यांनी देखील आम्हाला पत्र दिलं का त्याच्यामध्ये बेकायदेशीर आहे. बेकायदेशीर गेल्या 2 वर्षाचं पत्र आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. मग 2 वर्षापासून प्रशासन कारवाई करतं, पण काही राजकीय पुढारी राजकीय त्याला खतपाणी घालीत आहे, हे देखील आम्हाला आमच्या निदर्शनात आलं आहे. पण आम्हाला राजकारणचं घेणं नाही, पण आमचं म्हणणं एकच आहे की जर असं जर चाललं तर कायदा सुव्यवस्था धोक्यात येऊ शकतो आणि या लोकांमुळं गावामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यामुळे आम्हाला आज सर्कल भाऊसाहेब यांनी सहकार्य केलं, ते फॉकलेन पकडलं आणि आज आम्ही जमा केलं आहे. आमचे तलाठी भाऊसाहेब असतील, एकदम आम्हाला एकदम सहकार्य केलं घरच्या माणसावानी.
यांनी घोडराव साहेब असतील, त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. गावचे ग्रामस्थ देखील आले होते, पण काही कारणास्तव ते आमच्यामध्ये येऊ शकत नाही, कारण की ते म्हणते आम्हाला या ठिकाणी दबाव आहे, लोक आम्ही लोकांमध्ये इकडे येऊ शकत नाही, कारण की आम्हाला उघड आलो तर आमच्यावर कुठंतरी काहीतरी होऊ शकतं. ठीक आहे, काही अडचण नाही, पण आज आम्हाला या ठिकाणी यश आलेलं आहे आणि पोलीस प्रशासनानं वावी पोलीस स्टेशनने देखील आम्हाला या ठिकाणी चांगलं सहकार्य केलेलं आहे. असं सहकार्य यापुढेही करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शहा येथे आमचे सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ, प्रकाश शिंदे, किसन सोनवणे आणि कोपरगावचे मौलाना अफजल या सामाजिक कार्यकर्त्यांनी शहा येथे गौण खनिज अफार या प्रकरणात लक्ष घालून तिथं आंदोलन केले. त्या आंदोलनाचं यश म्हणून तेथील चालू सद्य परिस्थितीचा पंचनामा करून मंडल अधिकारी यांनी तिथलं पोकलेन जप्त केलं असून वावी पोलीस स्टेशन या ठिकाणी ते जमा केलं आणि ते पोकलेन वावी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं. पुढील कार्यवाही चालू आहे. हा.